सगळ्या जगात आज वर्ल्डमध्ये ख्रिसमस सा- साजरा करले बरं साहेब. काम चालू आहे.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. येशु दया सागर प्रार्थना भवन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी अलझेंडे साहेब आहेत. पुढे या थोडं. अ, साहेब, या ठिकाणी अ, चांगल्या पद्धतीने येशू ख्रिसमस नाताळ मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. हे कशा पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे?
हे दोन हजार चोवीस आजचा हे जन्मोत्सव म्हणजे येणारा हा नाताळ सण अशा मोठ्या उत्सवाने साजरा होत आहे या ठिकाणी, की आम्ही एक संदेश देत आहोत या माजलगाव तालुक्यासाठी म्हणा, बीड जिल्ह्यासाठी म्हणा, की इतर ह्या लोकांना आज बी सत्य माहीत नाही आणि सत्य माहीत नसल्यामुळे ते बंधनमुक्त नाहीत. त्याच्यासाठी हे मोठा संदेश आम्ही घेऊन जात आहोत रॅलीच्या माध्यमातून.
काय संदेश हे देणार आहात तुम्ही?
संदेश असा जर शांतीचा संदेश आहे की परमेश्वराला आजपर्यंत या लोकांना माहिती नाही की येशू दया सागर हे येशू कोण आहे आणि काय करायला ते कशासाठी आले, त्यासाठी हे संदेश आमचा चालू आहे.
बरं. या ठिकाणी दुसऱ्या ताई आहेत, आपण त्यांचे संवाद साधू. काय ताई, अ, हे ख्रिसमस नाताळाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
जसं आज आम्ही क्रिसमसमध्ये आनंदित आहोत, तसंच आम्हाला असं वाटतं की अजून अनेक लोक आहेत ज्यांना ख्रिस्ताचं नाव माहिती नाही, येशू ख्रिस्त काय हे त्यांना माहिती नाही. तर ते आम्ही जे आता उद्या रॅली काढणार आहे त्याच्यामध्ये त्यांनाही कळलं पाहिजे की रॅली काय आहे, येशू ख्रिस्त काय आहे आणि त्यांनी सुद्धा देवाकडे आलं पाहिजे. म्हणून आम्ही मोठी रॅली काढणार आहे आणि देवाचं नाव घेऊन आम्ही लोकांना सांगणार आहे.
त्या रॅलीमध्ये किती लोक सहभागी होतील असं तुम्हाला वाटतंय?
तरी पाचशे तरी लोक असणार असं मला वाटतं.
बर बर आणि कशा पद्धतीने त्या रॅलीचा म्हणजे अ, नियोजन कसं राहणार आहे?
त्याच्यामध्ये म्हणजे एक मोठी गाडी वगैरे राहणार आहे, त्याच्यामध्ये येशूचं जे बायबल आहे, ग्रंथ आहे, ते त्याच्यामध्ये राहणार आहे आणि आम्ही सर्वजण एकदम उत्साहित होऊन गाणे, येशूच्या गाण्यांवर डान्स वगैरे करत आम्ही ती रॅली काढणार आहे.
माजलगावकरांसाठी काय संदेश द्याल तुम्ही नेमका?
येशू ख्रिस्त हा कशासाठी आलेला आहे? कारण की बायबल सांगतं, देवाचं वचन सांगतं की येशू ख्रिस्त हा आपले आपल्याला पापापासून मुक्त करण्यासाठी आलेला आहे. आणि जगामध्ये आज बघतोय आपण की खूप पाप आहे चालू, पण ते त्यांना कळत नाही. पण ज्या वेळेला आपण येशू ख्रिस्ताकडे आलो, त्या वेळेला आपण ज्या वेळेला वचन वाचतो, त्या वेळेला आपल्याला समजतं की पाप काय आहे आणि चांगलं काय आहे, ते सर्व काही आपल्याला समजतं. म्हणून आम्ही लोकांना देवाकडे वळवण्यासाठी ती रॅली काढत आहोत.
ठीक. या ठिकाणी दुसरे अ, आपले मित्र आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. कशा पद्धतीने हा कार्यक्रम चालणार आहे, कसा कसा म्हणजे नियोजन आहे?
अ, अ, मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो की परमेश्वराने मला संधी दिली बोलण्यास. अ, दरवर्षाप्रमाणे आम्ही ख्रिसमस अ, साजरी करत आहोत आणि यावेळेस पण आम्ही भव्य दिव्य ख्रिसमस असे अ, साजरे करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि आमचा हाच संदेश आहे माजलगावमधील बीड जिल्ह्यातील सर्व जनतेसाठी की प्रभू येशू ख्रिस्त जात धर्म बदलण्यासाठी नाही तर जीवन बदलण्यासाठी ते ह्या जगामध्ये आले आणि जो कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवेल त्याचा उद्धार होईल, त्याला तारण प्राप्त होईल, हे बायबलमध्ये वचन आहे. कारण की देवाचं वचन सांगतं की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आता जगामध्ये परमेश्वर अ, देवाने काय सांगितलं की जगामध्ये जगावर प्रीती केली देवाने, तर जगामध्ये सर्व जातीचे लोक आले, तर परमेश्वरां परमेश्वर येशू हे सर्व मानव जातीसाठी या जगामध्ये ते जन्माला आले आणि जो कोणी ते सर्वांवर प्रेम करतात, ना की ते ख्रिश्चन लोकांसाठीच आले तर ते सर्व लोकांसाठी आलेले आहे. आणि या ठिकाणी अ, परमेश्वर अ, प्रत्येक लोकांचं जीवन बदलतो, प्रत्येक लोकांच्या जीवनामध्ये कार्य करतो. जे नशेमध्ये आहेत, जे अ, वाईटामध्ये आहेत, जे भांडण करतात, जे घरामध्ये चांगलं वागत नाहीत, आईवडिलांवर प्रेम करत नाहीत, त्या अ, ते मुलं जर ह्या ठिकाणी आले किंवा ते लोक आले तर त्यांच्या जीवनामध्ये देव कार्य करतो प्रार्थनेच्याद्वारे. आम्ही या ठिकाणी फक्त दुवा करतो, प्रार्थना करतो त्यांच्यासाठी आणि परमेश्वर कार्य करतो. आणि तसंच आम्ही आता पंचवीस डिसेंबर दर प्र दरवर्षाप्रमाणे लहान मुला मुलींचे डान्सचे प्रोग्राम आम्ही बसवतो आणि आम्ही ते साजरा कर करत आहोत. आणि त्याद्वारे आम्ही अ, उद्याच्याला शोभायात्रा आम्ही का काढण्याचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही सर्वजण अ, शोभायात्रा नियोजन करून आम्ही माजलगावमध्ये उद्या रॅली काढत आहोत. आणि त्या रॅलीचा एकच उद्देश आहे की प्रभू येशू ख्रिस्त या माजलगावमधील जेवढे लोक आहेत त्या सर्वांसाठी आलेला आहे आणि त्यांना आम्ही हा संदेश देत आहोत की परमेश्वर तुमचाही परमेश्वर आहे, जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा उद्धार होतो, तारण होतो.
या ठिकाणी अ, दुसऱ्या ताई आहेत, आपण त्यांचे संवाद इकडे आपण. काय सांगू शकाल या ख्रिसमस नाताळा प्रसंगी?
मी हेच सांगेल की प्रत्येक माजलगावमधल्या लोकांना की हा खूप आम्ही जो राबवलाय संदेश हा खूप मोठा आहे आणि विशेष म्हणजे की याच्यामध्ये खूप मोठा छुटकारा आहे परमेश्वराचा. परमेश्वराने जो परमेश्वर आला जो ख्रिसमस प्रत्येकजण सेलिब्रेट करतो आज वर्षा वर्षामध्ये जगामध्ये, पण हा ख्रिसमस जो सेलिब्रेट करतो की परमेश्वर आला की प्रत्येकाला छुटकारा भेटण्यासाठी कोणत्या गोष्टीतून, तर जे आज व्यसन आहे, जे वाईट गोष्टी आहेत, समजा भांडण तंटे घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात ना, आणि प्रत्येकजण ह्या गोष्टीमुळे बेजार आहे, जसं की व्यभिचाराची स्त्री हर एक गोष्ट आहे. आणि परमेश्वर ह्या गोष्टीतून छुटकारा देण्यासाठी आज परमेश्वराने त्या दिवशी जन्म घेतला. आणि म्हणून माझा एकच उद्देश आहे, आमचा सर्वांचा एकच उद्देश आहे की हे लोकांना कळावं की परमेश्वर ह्या सर्व गोष्टीतून आज छुटकारा द्यायला आलाय. आणि आम्ही एक गुड न्यूज त्या लोकांपर्यंत घेऊन जाणार आहे की परमेश्वर तुमच्यासाठी आला आणि परमेश्वराने तुमच्यासाठी सर्व काही बनवलेलं आहे. असं नाही की ख्रिश्चन लोकांसाठी परमेश्वराने बनवले, तर परमेश्वर म्हणजे तू जो माझ्यावर विश्वास ठेवल त्याच्या जीवनात मी काम करत. फक्त विश्वास पाहिजे, बाकी काहीच लागत नाही. आणि परमेश्वर खूप अद्भुत आहे, परमेश्वर खूप अद्भुत काम करतो. परमेश्वर म्हणतो माझा अनुभव घेऊन बघ मी कसा आहे. आणि माझा एवढाच उद्देश आहे की जे माजलगावमधले लोक आहेत की त्यांनी सगळ्यांनी परमेश्वराकडे यावं आणि त्यांनी अनुभव घ्यावा परमेश्वराचा की परमेश्वर कसा आहे. आणि खरोखर खूप परमेश्वर महान आहे. आणि हीच गोष्ट मला,
तुम्ही कधीपासून या ठिकाणी येता?
मी आता बरेच तरी बी सात आठ वर्ष झाले.
बरं, तेव्हापासून इथं सेवा करताय. चालेल. या ठिकाणी दुसऱ्या ताई आहेत, आपण त्यांच्याशी संवाद. काय ताई, ख्रिसमस नाताळबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
माझं एकच म्हणणं आहे क्रिसमसबद्दल की आम्ही खूप सारा एन्जॉय करत आहोत क्रिसमसमुळे. आणि माझं एकच सांगणं आहे सर्वांना की सर्वजण या क्रिसमसमध्ये सहभागी व्हावा, त्यांनी आनंद घ्यावा. आमच्या आनंदामध्ये त्यांनी त्यांचा आनंद मिक्स करावा, आमच्यासोबत त्यांनी आनंद करावा, एवढंच सांगायचं आहे मला फक्त. आणि.
या ठिकाणी आपल्या दुसरी दिदी आहे, आपण दिदी संवाद साधू. दिदी, येशू ख्रिस्त किंवा या ख्रिसमस नाताळ याबद्दल आपलं काय मत आहे?
ख्रिसमस नाताळ फक्त म्हणजे वर्षातून एकदा येते म्हणून फक्त आपण ख्रिसमस सेलिब्रेट करतो असं नाही की देव एकदाच आपली आठवण काढतो वर्षातून. तर देव स देवाचं वचन आहे की तुम्ही आनंद करा, मी सांगतो सद सदोदित पुन्हा आनंदित राहा. पण क्रिसमसचं लोकांना माहीतच नाही की फक्त त्यांना वाटतं ख्रिसमस म्हणजे सेंटा क्लॉस येतो, तो गिफ्ट देतो आणि जातो. त्याच्या मागचं खरं रहस्य कोणाला माहीतच नाही की पंचवीस डिसेंबर म्हणजे त्या दिवशी देवाचा जन्म झाला, देव आपल्यासाठी आला. की आपण लोक खूप पापामध्ये होतो ना, तर त्या पापामधून काढायला आपल्याला परमेश्वर आला. ते महत्त्वच कोणाला माहीत नाही. पण लोकांना लोकांपर्यंत देवाचं नाव पोहोचलं पाहिजे की देव ह्या ज जगात आला कोणासाठी, तर त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी आला. कशासाठी की त्यांचा आणि आपला नाश होण्याचा आपल्याला सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून आला. आणि देवाचं वचन आहे की तुला मी तुम्हाला हाक मार, तुझ्या प्रत्येक हाकेला मी उत्तर देतो. तर मी पण खूप लहान असताना म्हणजे खूप लहानपणापासून प्रार्थना वगैरे करते. मी पण खूप बेचैन होते, मला माझं पण खूप दुखत होतं, मी खूप समस्यात होते. पण जसे मी देवात आले तेव्हापासून मला खूप आनंद होतो. मला देवातून त्या प्रत्येक पापातून बाहेर काढलो. आज मी बारावीला आहे, तर मला देवाने प्रत्येक ह्याच्यात म्हणजे खूप संघर्ष असतो, पण त्या संघर्षातून देवाने मला सांभाळलं आणि खूप मला ज्ञानबुद्धीनं भरलं देवाने. आणि देव मला सदोदित चालवतो म्हणून देवाच्या नावाने मी धन्यवाद देते. आणि ह्या पंचवीस डिसेंबरचा म्हणजे नाताळचा उद्देश एवढा आहे की आम्ही शोभायात्रा काढणार आहोत की काही लोक भवनात येऊ शकत नाहीत, पण गावामध्ये तर आम्ही जाऊन देवाचे नाव सांगू शकतो, देवाचा महिमा गाजवू शकतो, देवाचं वचन वचन पण सांगू शकतो ना. तर प्रत्येक लोकांना देवाचं वचन कळायला पाहिजे, देवाचं नाव कळायला पाहिजे. देवाचं देवाचं वचन आहे, तू फक्त लोकांच्या कानावर माझं नाव सांग, पुढचं काम त्याच्या अंतःकरणात मी करतो. मग आम्ही आमचं काम करणार, देवाचं वचन, देवाचं नाव आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार.
धन्यवाद. आज आपण अ, माजलगाव या ठिकाणी ज्या मुख्य जे येशू ख्रिस्त आणि ख्रिसमस नाताळ याबद्दल जे अ, राबवतात त्यांना आपण त्यांच्याशी आज अ, म्हणजे या ठिकाणी त्यांच्याशी बातचीत करत आहोत. काय सांगू शकाल ताई?
आमची उद्याची अशी आहे की ज्यावेळेस आम्ही शोभायात्रा काढणार आहोत, उद्या पाच वाजता टाईम आम्ही दिलेला आहे. पाच ते नऊ वाजेपर्यंत आमची पूर्ण शोभायात्रा सं संपणार आहे. त्या शोभायात्रामध्ये आम्ही प्रभूचं बायबल हे ग्रंथ, पवित्र ग्रंथ आम्ही घेऊन जात असताना त्याच्यासमोर दावीद डान्स करणार आहे. त्या कोशासमोर दावीद देवाची स्तुती करत असताना नाचत जाणार आहे आणि तिथून पुढं मुलींचे काही डान्स राहणार आहेत आणि नंतर ते परत दावीद नाचणारे, परत मुलींचे डान्स आहेत आणि सर्व अशी रॅली आमची हळूहळू हळूहळू पुढं जात जाणार आहे. आणि आंबेडकर चौकामध्ये सर्वांसाठी प्रार्थना केली जाणार आहे. माजलगावसाठी, माजलगावमधल्या बीड जिल्हा हा सर्व लोकांसाठी आमची तिथं प्रार्थना केली जाणार आहे आणि तिथं आमची रॅली शोभायात्रा आमची समाप्त होणार आहे. आणि पंचवीस डिसेंबरला चोवीस चोवीस डिसेंबरला संध्याकाळची आमची बारा वाजता इथं प्रार्थना राहणार आहे. तिथं रात्री बाराला आमचा केक कटिंग राहणार आहे आणि नंतर मग चोवीस पंचवीस तारखेला आमचा पाचला कार्यक्रम सुरू होणार आहे. पाचलाही लहान लहान छोट्या छोट्या मुलांनी डान्स बसवलेले, ते डान्स साडेसहा ते सात वाजेपर्यंत होतील. तिथून पुढं वचन संदेश सांगणार मी आणि नंतर सगळ्यांसाठी प्रार्थना केली जाणार आहे. नंतर प्रीतीभोजन होणार आहे आणि प्रीतीभोजन सर्वांना ते प्रीतीभोजन राहणार आहे प्रत्येक व्यक्तीला. आणि ते झाल्याच्या नंतर मग आम्ही केक कटिंग करून परत आमचा कार्यक्रम तिथं समाप्त झाला होणार आहे.
तर तुम्ही काय संदेश द्याल सर्व माजलगावकरांसाठी?
माजलगावला हाच संदेश देत आहे की प्रभूंनी जगावर प्रेम केलं आणि प्रभूंनी आमच्यासाठीच नाही, ख्रिश्चन लोकांसाठी. ख्रिश्चन हा बायबलमध्ये कुठंही उल्लेख नाही. ख्रिश्चन हा नावाचा शब्द कुठंच उल्लेख नाहीये. ख्रिश्चन म्हणजे तारणारा, उद्धार करता आणि हा परमेश्वर प्रत्येक मानवासाठी आला. आणि मी पण माझ्या छोट्या मुलीच्या नातीच्या शाळेमध्ये गेले, मी पाहिलं की ते सांता क्लॉसलाच सजून हे करतात. सांता क्लॉस सुद्धा बायबलमध्ये कुठेही लिहिलेलं नाही. सांता क्लॉसचा कुठेच उल्लेख नाहीये. त्यांनी येशूसाठी, येशू येशूच माहित नाही लोकांना. येशू ह्या जगावर पित्यानी जगावर प्रेम केलं, त्याचा एकुलता एक पुत्र येशू ह्या जगात पाठवला. ज्यावेळेस कुवारी कन्येला संदेश परमेश्वराच्या दूतांनी दिला, स्वर्गदूतांनी, की हे कृपा पावलेली स्त्री तू धन्य आहेस या जगामध्ये, तू धन्य गणली जाशील असा त्यांनी संदेश दिला आणि तुझ्या पोटी या जगामध्ये उद्धारकर्ता जन्माला येणार आहे असा स्वर्गदूतांनी कुवारी कन्येला मरियमला हा संदेश दिला. आणि त्याद्वारे प्रभू येशू या जगात आला. प्रत्येक मानवाचं त्यांनी स्वतःवर पाप घेतलं आणि तो क्रुसावर मरण पावला. तो तिसऱ्या दिवशी जिवंत झाला आणि तो सर्वांदेखत उचलला गेला आणि जसा तो घेतला गेला तसाच तो परत आम्हाला नेला येणार आहे असा आमचा प्रत्येकाचा विश्वास आहे. जे शास्त्रात लिहिले त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो. प्रभू ईश्वर विश्वास वचनच प्रभू आहे आणि आम्ही विश्वास ठेवतो.
तर या ठिकाणी अ, आत्ताच अ, ताईंनी सांगितलेलं आहे की पंचवीस तारखेला अ, दुपारी तीन सहा वाजता अ, या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. अ, या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केलेली आहे. तरी माजलगावकरांनी सर्व परिसरातील अ, बंधूंनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा या प्रसंगी ताईंनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पप्पा, माजलगाव.